नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे, वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत करते. आपण ह्या व्हिडिओमध्ये PCOD व्यक्त होत असताना किंवा PCOD होण्याच्या पूर्वी PCODचे काय साईन सिम्पटम्स आपल्याला दिसतात मुलींमध्ये, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. PCODचे साईन सिम्पटम्स पूर्णपणे व्यवस्थित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याच पद्धतीने स्त्रियांमध्ये किंवा टीनेज मुलींमध्ये होणाऱ्या विकारांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या वात्सल्य गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे त्यांच्या विकारांबद्दलची पूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आपण या व्हिडिओमध्ये मुलींमध्ये PCOD होण्याच्या पूर्वी, व्यक्त होण्याच्या पूर्वी व PCOD झालेला असताना कोणते साईन सिम्पटम्स दिसतात ते पाहूया. त्यातलं महत्त्वाचं साईन सिम्पटम म्हणजे सेंट्रल ओबेसिटी वाढत जाणे, म्हणजे पोटाचा घेर वाढणे, पोटात जडपणा येणे, पोटात कडकपणा येणे, अतिरिक्त वजन वाढणे, वेट गेन, अचानक वेट गेन होणे, अनवॉन्टेड ठिकाणी हेअर ग्रोथ होणे, म्हणजे काय तर अप्पर लिप्स, चीनच्या ठिकाणी, गालांच्या ठिकाणी, हातापायांवर, छातीवर केस येणे, त्याच्यानंतर हेअर फॉल होणे, हे एक महत्त्वाचे symptoms PCOD मध्ये दिसते. ॲक्च्युली PCOD हा हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणारा आजार आहे, त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्सचे जे काही लक्षणं आहेत ते आपल्याला PCODच्या पूर्वरूप अवस्थेत किंवा PCOD व्यक्त झाल्यावर दिसतात. त्यातलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे पिंपल्स येणे, चेहऱ्यावर किंवा कपाळावरती पिंपल्स येणे, आळस जास्ती येणे, उत्साह कमी वाटणे, शरीर जड वाटणे, झोप अधिक प्रमाणात येणे, पोट व्यवस्थित व वेळेवर साफ न होणे, हे देखील PCODचे एक लक्षण आहे. त्याच पद्धतीने भूक अनियमित लागणे, म्हणजे कधी खूप भूक लागणे किंवा कधी कधी बिलकुलच खावंसं न वाटणे, कारण त्यामध्ये अग्निदुष्टी हा महत्त्वाचा हेतू असतो. मूड स्विंग्स होणे, कधी कधी खूप फ्रेश वाटणे व कधी खूप स्ट्रेसफुल वाटणे. आता पाळीच्या संबंधित काय लक्षणे दिसतात ती पाहूयात. अनियमित पाळी येणे म्हणजेच काय तर कधी कधी 15-15, 20-20 दिवसांनी पाळी येणे, तर कधी 2-3 महिने, 6 महिन्यांनी पाळी येणे. त्याच पद्धतीने ब्लिडिंग अनियमित होणे म्हणजे ब्लिडिंगचा रिदम बिघडणे. ॲक्च्युली ब्लिडिंग ज्यावेळेस स्टार्ट होते त्यावेळेस त्याचा एक स्लोप असतो, म्हणजे सुरुवातीला ब्लिडिंग वाढत वाढत जातं आणि तिसऱ्या दिवसानंतर ब्लिडिंग कमी होत जातं. असं व्हायला हवं, स्मूथली स्लोप वाढायला हवा व स्लोप कमी व्हायला हवा. परंतु ज्यावेळेस PCOD व्यक्त स्वरूपात होत असतो किंवा पूर्वरूप अवस्थेत असतो त्यावेळेस काय होतं की पहिल्या 2 दिवस, एक दिवस स्पॉटिंग होतं, दुसऱ्या दिवशी ब्लिडिंग होतं, नंतर पुन्हा स्पॉटिंग होतं, पुन्हा ब्लिडिंग सुरू होतं, असं on off on off bleeding चालू असतं. हे देखील PCOD होण्यापूर्वीचं किंवा PCOD व्यक्त स्वरूपात झाल्याचं लक्षण आहे. त्यानंतर व्हाईट डिस्चार्ज जास्ती प्रमाणात होणे, वारंवार इन्फेक्शन होणे, शरीरात उष्णता असल्यासारखी वाटणे, हे देखील PCODचे symptoms आहेत. पाळी येण्यापूर्वी पोटात, कमरेत अधिक प्रमाणात दुखणे, ते असह्य वेदना होणे, त्यासाठी अगदी पाळी येण्यापूर्वी किंवा त्या दिवशी मुलींना झोपून राहायला लागतं, इतक्या वेदना त्या ठिकाणी होतात. आणि ब्लिडिंगचा स्वरूप पाहिलं असता त्या ठिकाणी गाठी अंगावरनं जाणे, त्याला फाऊल स्मेल असणे, ब्लिडिंगचा कलर जो आहे तो एकदम काळपट लाल असणे, अशा स्वरूपात दूषित ते रक्त दिसत असतं. ज्यावेळेस ब्लिडिंग हे नॉर्मल असतं त्यावेळेस ब्लिडिंगचा कलर हा फ्रेश रेड दिसायला हवा, परंतु तसा न होता तो जर ब्लॅकिश रेड दिसला तर त्या ठिकाणी ब्लिडिंगमध्ये काहीतरी गडबड आहे व काहीतरी हार्मोनल चेंजेस झाले आहेत हे समजावं. आता ही सगळीच्या सगळी लक्षणं प्रत्येक मुलीमध्ये दिसतील असं नाहीये, तर तुमच्यामध्ये किती खोलपर्यंत संप्राप्ती म्हणजे पॅथॉलॉजी घडलेली आहे त्याच्यावर सिम्पटम्स अवलंबून असतात. कधी कधी मुलींमध्ये सोनोग्राफीमध्ये PCOD व्यक्त स्वरूपात दिसत नाही, तर त्या ठिकाणी दिसत नाही परंतु सिम्पटम्स दिसतात. म्हणजे काय की त्यांचं जर्नी ही PCODच्या दिशेने सुरू झालेली असते, परंतु डेस्टिनेशन PCODला पोहोचायला वेळ असतो. अशा वेळेस जर योग्य निदान आणि चिकित्सा केली, औषधी चिकित्सेबरोबर पंचकर्माच्या मदतीने जर योग्य निदान आणि चिकित्सा केली तर PCOD मधनं आपण त्यांना रिव्हर्स आणू शकतो व PCOD हा बरा होऊ शकतो. परंतु जेव्हा PCOD हा व्यक्त स्वरूपात जातो, म्हणजे सोनोग्राफीमध्ये सिम्पटम्स दिसून पण सोनोग्राफीमध्ये जर तो व्यक्त स्वरूपात जर दिसला तर तो बरा होण्यास कठीण असतो व त्या ठिकाणी आपल्याला सातत्याने औषधं घ्यावी लागतात व लाईफस्टाईल चेंज करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे PCODची symptoms आहेत. तर पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये PCODची ट्रीटमेंट काय असते, कशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे ते समजून घेऊयात. धन्यवाद.